जकराया शुगर मिल्सच्या मनमानी कारभाराच्या विरोधात नरेन शिवाजी कांबळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे.
मोहोळ तालुक्यातील वटवटे येथील जकराया शुगर मिल्स या कारखान्याचे चेअरमन आणि त्यांच्या व्यवस्थापकीय संचालक मंडळानं शिवाजी शंकर कांबळे यांच्या शेतात कसल्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता कारखान्याची टाकाऊ मळी आणि केमिकलयुक्त विषारी पाणी विनापरवाना टाकून त्यांच्या शेतीचं दहा वर्षे नुकसान भरून निघणार नाही एवढं नुकसान केलं आहे. त्यांच्यावर दलित ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करून नुकसान भरपाई वेळेत द्यावी या मागणीसाठी रिपब्लिकन सेना शहर जिल्हा कामगार प्रमुख नरेन शिवाजी कांबळे यांनी हे उपोषण चालू केलं आहे. याबाबत अधिक माहिती त्यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली.
बा दिनांक बावीस बारा दोन हजार अठरा रोजी अ, कामती या पोलीस चौकीमध्ये अ, जकराया शुगर मिल्स प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन आणि व्यवस्थापक तसेच त्या टँकरचे दोन केमिकल वाहतूक करणारे टँक टँकर ड्रायव्हर असे यांच्या चौघावर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. तरी आज महिना उलटून गेला तरी त्यांच्यावर अद्याप कोणतीही कसलीही कारवाई म- म्हणजे त्यांना अजूनही अटक झालेली नाही आहे. ते राजरोसपणे अ, ते पोलीस चौकीच्या विभागामध्ये ते फिरत आहेत, तरी त्यांच्याकडे पोलीस प्रशासन हे कानाडोळा करत असल्याकारणाने आज दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकोणीस रोजीपासून बेमुदत शासकीय वेळेमध्ये उपोषण रिपब्लिकन सेना कामगार अ, सेनेच्या वतीने आम्ही घेत आहोत.